अळू म्हटलं की नाही फार जणांना आवडत नाही, कारण आमच्या घरामध्ये अळू बनवलं की नाही लहानांपासून ते मोठ्यापर्यंत आवडीने खातात. आता इथं मी अळूची पानं घेतली. आता त्याचे दोर मी काढून घेतले. व्हिडिओमध्ये बघू शकता कशा पद्धतीने मी दोर काढून घेत आहे. आणि असं देठाकडनं कट करून घ्यायचं आणि पानाला पण थोडेफार असे दोर येतात, जास्त पानाला दोर येत नाहीत. आणि पानाला असं झाडून घ्यायचं, म्हणजे काय पण बारीक वगैरे धूळ असते ती निघून जाते. दोर काढून झाल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचं अळू चार पाच पाण्याने आणि बारीक असं चिरून घ्यायचं अळू. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये मी कशा पद्धतीने चिरून घेतले. कधी पण अळू चिरून धुवू नका, नाहीतर हा-, हाताला खाज भरपूर येते, म्हणून चिरायच्या अगोदरच धुवून घ्या, म्हणजे हाताला खाज येणार नाही. शेंगदाणे एक मूठ आणि हरभरा डाळ दोन मूठ असे पाण्यामध्ये मी रात्री भिजत घातले होते. तर कुकरमध्ये चिरलेलं अळू आणि भिजवलेली डाळ आणि शेंगदाणे आणि एक ग्लास पाणी टाकून दोन ते तीन शिट्ट्या लो टू मिडियम गॅस करून अळू असं चांगलं शिजवून घ्या. अळू शिजतंय तोपर्यंत मसाला बनवूया. आता मिक्सरचं भांडं घेतले मी. दोन तीन हिरव्या मिरच्या, पाव चमचा जिरं, सात आठ लसणीच्या पाकळ्या आणि ओलं खोबरं एक मूठ आणि ओली हिरवी कोथिंबीर हे सर्व घालून मिक्सरला थोडं पाणी घालून बारीक वाटून घ्यायचं. आता आपला अळू पण चांगलं शिजलेलं आहे. आता पाणी मी बाजूला काढून घेतले अळूतलं. त्याच्यामध्ये एक चमचा बेसन टाकून चांगलं एका चमच्यानं असं फेटून घ्यायचं, म्हणजे बारीक करून घ्यायचं. शिजवलेलं अळूचं पाणी आहे ते पण त्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं कुकरमध्ये. परत एका पातेल्यात दोन ते तीन चमचे तेल टाकून त्याच्यात मोहरी, जिरं, मेथी दाणे चार ते पाच, कढीपत्ता, ठेचलेला लसूण सात ते आठ पाकळ्या, हिंग पाव चमचा, एक चमचा लाल तिखट, पाव चमचा गरम मसाला टाकून शिजवलेला अळू आणि वाटलेला मसाला घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्याच्यातच एक खडा गूळ, चिंचेचा कोळ, मीठ टाकून एक सात ते आठ मिनिट चांगलं अळू शिजून घ्यायचं. बघू शकता किती अळू भारी झाला. अळू तुम्ही भातासोबत, भाकरीसोबत नक्की ट्राय करून बघा.